Hello everyone, welcome to my YouTube channel. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तव्यावरती चीज पिझ्झा कसा बनवायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम इथे पनीरचे असे छोटे क्यूब घेऊन त्याला मी हळद, लाल तिखट, मीठ घालून तव्यावरती शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता आपण इथे साहित्य बघूया. इथे माझ्याकडे 3 प्रकारच्या शिमला मिरच्या अवेलेबल होत्या. जर तुमच्याकडे ग्रीन कलर शिमला मिरची असेल तर तेही चालेल. इथे मी कांदा आणि टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, कॉर्न घेतलेला आहे उकडलेला, चीज आणि मोझरेला चीज व बटर घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि ते तिन्ही प्रकारच्या शिमला मिरच्या आहेत त्याला मी फक्त 2 मिनिटाकरता तव्यावरती फ्राय करून घेणार आहे. जास्तही फ्राय करून घ्यायचं नाहीये. इथे आता मी पिझ्झा बेस घेतलेला आहे. पिझ्झा बेस तुम्हाला मार्केटमध्ये इझिली रेडीमेड अवेलेबल मिळतो. आता यावरती मी पिझ्झा सॉस सर्वत्र स्प्रेड करून घेणार आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस अवेलेबल नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपही घालू शकता. आता यावरती मी मोझरेला चीज सर्वत्र पसरून घेते आणि ते चिरलेल्या भाज्या मी घालत आहे. इथे मी कांदा घातलेला आहे, आधी टोमॅटो घातलेला आहे उभा चिरलेला आणि इथे तिन्ही प्रकारच्या ज्या माझ्याकडे शिमला मिरच्या होत्या त्या मी घातलेल्या आहे. आता यावरती मी उकडलेला कॉर्न होता तो सर्वत्र स्प्रेड करून घेते आणि इथे पनीरचे क्यूब घातलेले आहे. त्यानंतर मी परत मोझरेला चीज इथे घातलेला आहे. आता शेवटी मी इथे चीज क्यूब घेतलेला आहे. चीज मी व्यवस्थित सर्वत्र किसून घेतलेला आहे त्याच्यावरती. तर तव्यावरती आपण बटर गरम करायला ठेवला आहे. मंद आचेवरती आपल्याला हा पिझ्झा ठेवून त्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं आपण होऊ देणार आहोत. मध्ये मध्ये आपण पिझ्झाही त्याची खालची बाजू चेक करायची, नाही तर कधी कधी खालची बाजू करपूनही जाते. तर अशा प्रकारे आपला हा क्रिस्पी चीज पिझ्झा तयार झालेला आहे. त्यावरती मी आता ऑरिगॅनो चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आता असं मी कापून घेणार आहे आणि त्यावरती मी पेरी पेरी मसाला सोडत आहे. तयार आहे आपला चीज पिझ्झा. नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.